तर काय विषय पब्लिक, तुम्ही आता बघू शकताय आमच्या मम्मीनं आता मला कॉल केला आणि मला तिकडे बोललेली. मी आता आमच्या वरच्या आधीच्या जुन्या घरात आहे आणि आता मम्मीनं आमच्या बोलली तिकडे खालच्या घरात. आमचं नवीन घर बांधते, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बैल असेल तिथं आमच्या मम्मीनं मला आता बोलवले. तिकडे का बोलले असेल? इकडं आता मी दोन किलोमीटरचा रस्ता आहे आणि तिकडे मला जायचं आहे. तर मम्मीनं आमच्या काय म्हणून मला बोलले असेल? पाणी भरा बोलली. काय करायचं? पाणी भरा बोलली, काय करायचं
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार।
सांगा? पाणी भरलं तर पाणी भरून जायचं. चला आपली धन्नो आहे बघा, ह्या धन्नाला घेऊन जायचं आपण आता. काय हे धन्नो आहे बघा आपली. आपल्या धन्नोला मला वाटते वर्ष झालं असेल, वर्ष झाले बघा, परवा दिवशी वर्ष झाली. गाडीला नंबर प्लेट घाला नाही. धन्नो माझी घाण बिलं झाल्या. जरा पाणी तिकडे आले, जरा धुतो धुनोला माझ्या आता जाऊन. चला बघू शकताय आमच्या गावात असले रस्ता आहे आणि या रस्त्यातनं आपल्याला जायला लागते. तर आता बघा तुम्ही मी कसं जाते, काय काय जाते. असं हे देखो गाईज, हे बघू शकता तुम्ही, असं रस्ता आहे. या रस्त्यातनं आपल्याला असं जायला लागते. सर बघा एका हातात मोबाईल धरलाय, पडते वाटायला ते. अरे भावानो, जे खेडेगाव जे आपला निसर्ग आहे की नाही भावानो, ते कुठं बघायला मिळत नाही. तुम्ही सिटीत कुठल्या बी जावा, केवढ्या मोठ्या सिटीत जावा भावानो, तिथल्या मोठ्या गार्डनमध्ये हिंडा आणि आपल्या भावानो इकडे खेडेगावात रानात बिनात हिंडा. जी रानात हिंडण्यात आणि जी ह्याच्यात मज्जा येते ती भावानो कशातच येत नाही. मला सांगायचा उद्देश म्हणजे भावानो, हे ये जो फील है ना भाई, ये किधर नहीं आता, किधर नहीं आता. तर बघू शकता तुम्ही, मी आता आमच्या घरापाशी आले जस्टच. हे हे आमचं घर आहे बघा, हे मागे दिसते ही ही पिवळा टाकी दिसल्या बघा, हे आमचं घर आहे. वरती पांढरी टाकी आहे बघा, ती साईडला ते आमचं घर आहे. त्या घरापाशी जस्ट चालू आहे. तर पाणी का अजून आलेलं ना, बघूया आता काय काय होते. मम्मीनं बोललेली तर पाणी आले म्हणून, खरं पाणी बी आलं नाही. काय करायचं सांगा. छत्रपती शाहू महाराजांची जयंती होती आणि माझी बहीण, बहिणीचं भाषण होतं. तर बहीण सकाळी लवकर उठायचं नाही, घरात बसले बघा काय कराय.
माझं भाषण नव्हतं.
मला तर काल म्हणली भाषण आणि भाषण पाटकत बसलेली आणि आज जायचं नाही, काय करा सरा. तर आमची आई बघा एम I D C या मार्गाला लागली हे काय मेकअप करल्या बघा. तुम्ही आता बघू शकता हे काय पावडर बिवडर लावा लागल्या, फेरन लावली.
आई पिट्टा पडतोय ते तिला कुठं माहित आहे.
हा हाय काय काय करायचं सांगा. फेरन लावली, निवांत लावायचं. आता मेकअप करायचा आणि एम I D C राबायचं, फांडरीत वाळू उचलायची सुट्टी द्यायची नाही.
वाळू नाही बाबा, वाळू उचलाय मी जायत नाही, मला येत नाही.
आहे काय कॉलेजच्या पुरीसारखी कशी चार केस तेवढीच पुढं काढायची आणि जायचं. ती बी माझ्या बहिणीकडनं शिकली आहे काय. तोंड बघायचं हे बघ. तर तुम्ही बघू शकता माझी बहीण आता आल्या बघा मेकअप करून आहे काय. तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलेलं, ते ले काळ मिठा डांबरासारखे, ते ले काळ मिठा डांबरासारखे.
बघा
तर आल्या तर मेकअप करून. इकडे इकडे इथे साईडला बस, साईडला बस.
मी क- बघ पावडर हे बघ ऐक थांब, ए, दाखव ते कर इकडे.
हे बघा, बघू शकता तुम्ही.
इथं पावडर आहे, कुठे आहे पावडर? कुठे आहे?
एक मिनिट एक मिनिट थांबा. मगाशी मी व्हिडिओ घेतला त्यावेळी कसं दिसत होतं आणि आता तोंड धुवून आली कसं दिसायला लागली. ह्योच मेकअपचा फरक आहे, तुम्ही समजून घ्या.
फक्त तोंड धुतलंय, काय पावडर वगैरे लावली नाही.
त्याचा काय संबंध येत नाही, तोंड धुवून आत मेकअप करून आले, तुम्ही बघू शकता.
आत पावडर आहे काय बघ जा.
आता मी बघायला गेलो, ही लपून ठेवली असती तर काय करायचं, काय करायचं सांगा. अशी परिस्थिती आहे. पूर्ण दिवस बसून असायची, काय काम करत नव्हती, फुकट बघा.
होय होय, फुकट पगार बरं देते रे, राबल्याशिवाय देते.
सात करो।
काय बघू शकता पब्लिक तुम्ही. आता मम्मीला मी सोडून आलो आमच्या कामावर आणि मग माझ्या बहिणीला आता चहा करून दिला बघा. चहा करून दिला आहे, संग खारी बिस्किट काय काय आणून दिले. थांबा की तू कुठं आहे आता एवढा आहे, यात काय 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 माहित नाही. पार्ले दिसते काय, खारी बिस्किट काय काय आहे आता खायचं आपण. खारी म्हणजे खारी असते भावानो, खारी संग जो स्वाद येते की नाही ते कुठंच येत नाही भावानो. नादखोळा मी एकटा खायला म्हणून माझी बहीण कशी बघायला बघा मला आहे का.
A few moments later.
तर विषय काय विषय पब्लिक तुम्ही आता बघू शकता शकता.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो।
आता मी बाजारात चाललोय. हे आमच्या मम्मीने मला पिशवी दिल्या, हे आमची मम्मी इथे थांबल्या बघा. मोबाईल दिला, ऑनलाईन गुगल पे कर म्हणत्या. आणि आता जास्त एक्स्ट्रा एक शंभर रुपये दिल्यात, ती घेऊन चाललोय. ही मोठी पिशवी दिलेली, तरी काय घ्या नाही मी, बारकी तेवढीच घेतल्या, कारण मोठी काय नको, काही शंभरची नोट दिल्या. तर बघू शकता माझी बहीण बी यायला लागली आता, मम्मी बी आहे.
पितांबरी मुंगीची पावडर, मुंग्यांची, अं, परत सोयाबीन, अं, यशल आणि काय ग, अं, मॅगीची सहा पाकिट आणि दह्याची डब्बी हाय त्याच्याकडे.
दही दही पिशवी कुठं आहे?
तर मम्मीने आमचे एवढं मला आता साहित्य सांगितले, तुम्ही आता बघितलं आजचीला, ते आता लक्षात ठेवून मला आणायला पाहिजे. माझी बहीण बी यायला लागले बघा आता. आता मी चाललोय, मला ते लक्षात ठेवून तेवढं आणायला पाहिजे काय बी करून. एक जर विसरलं तर घरात खाय मिळायचं मला असे. हे बघा असा चिखल आहे, या चिखलातनं जायला लागते. थांबा एक मिनिट, हा चिखलातनं जायला लागते बघा. काय करायचं सांगा, यात पाय अडकला घसरला की माणूस मग हेच गेलं, पाठ गेलीच म्हणायची आपली. कशी आहे हे माझी बहीण यायला लागल्या बघा. आहे काय आता कसं आहे, फ्लॅश लावले आता गोर दिसले कधी तर काळाच असते, समजून घ्या तुम्ही.
ए ग बस चल.
ओके हां. तर विषय तुम्ही पब्लिक तुम्ही बघू शकता. आता मी आणि माझी बहीण आम्ही दोघं जण चाललोय बघा आता बाजारला. माझी बहीण तर मागं बसल्या, मी तर पुढं आहे आणि आता मी गाडी चालवायला लागली आणि आम्ही आता जस्ट बाजारला चाललोय. आता सध्या खरं आमच्या इथे काय लाईट वगैरे नाही आहे, त्यामुळे आपल्याला गाडीच्या लाईटीवरच गाडी चालवायची आहे. तरी आज सगळा बघ काय एवढा काय विषय नाही. आमच्या वाड्याला कधी कधी पूर बी येतोय. जरा बाजार तेवढा सांगितलं आणि जरा खायला बी एक्स्ट्रा घेऊन यायचं तेवढेच. बाजारला पडल्यामुळे तेवढं काय तर करायला लागते, तेवढं जरा खायला वगैरे घेऊन यायचं. तर तुम्ही आता मी दुकानापाशी आलोय, ही माझी बहीण आहे बघा. जस्ट आम्ही दुकानापाशी आली. आता जरा डिग्गीत आपल्या साहित्य ठेवले काय काय डिग्गीत काय ठेवले काय का तिकीट का ठेवा ना, पिशवी वगैरे सगळं माझ्याकडे जा. आता पिशवी तीन घेतो आणि जरा दुकानात जातो आणि काय काय मम्मी आणायला लावली तेवढं आणतो. ब्लॉगमध्ये आपल्या फक्त शेवटपर्यंत राहा. चला तेच दुकानात आले बघा, बहीण माझी बाजार करायला लागले आता. दुकानात आहे आपण आणि जस्ट आता बाजार करायला लागले. हा मॅगी तर आलं बघा, मॅगीला बघून पूर्ण खुश झाली आहे आता सध्या. पहिला आपलं खायचं आहे तिला भेटली, त्यामुळे आता पूर्ण खुश झाल्या.
आणि
बघू शकता तुमचा आता आम्ही आमचा आता बाजार वगैरे करून झालेला आहे. बाजार दाखवू का जरा? ओके चला, बाजार वगैरे आमचा करून झालेला आहे आता. आता आम्ही चाललोय बघा, आता घरला चाललोय. आता घरात जाऊन मस्त मॅगी करायची आणि मॅगी करून खायचं. चला बघू शकता आता जस्ट कुरकुरे आणलेलं तर खायला चालू केलं बघा. मॅगी बी खाणार, हे बी खाणार, कसं चालायचं, चुकीचं आहे. मम्मी तर पण आमची येशील तर काढून घ्यायला लागल्या बघा, आहे काय पावसानं खायला खरं एक थेंब आणि थेंब निस्तरून खायला लागले, आहे काय कसं आहे.
有人，
आता याशी जर काढून घेतल्या मम्मीनं. मॅगी कुठं आहे? तर पोरगी आता काम करते म्हणून आई बी आमची लई कष्ट घेणं झाल्या. पोरगीलाच म्हणते चांगलं करतेस करे, म्हणजे तिला फुलवायचं आणि कामाला लावायचं हे आमच्या आईचं काम आहे काय. आई आमची हसते बघा मनापासून. तुम्ही हे काय आमचं काय खायला बसते याचा काही विषयच नाही, असे थोडा चालायचं. ओके
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
अरे खायचं बंद कर की, किती खातेस किती खातेस, बास कर की. हां बास कर की, किती खाणार आहेस माहिती नुसता खातेच आहे बघ. खरं कुठला कसला असा आमच्या घरात आहे का पाच मिनिटात कुरकुरे सोपवलं, पण आमच्या घरात कसला असलं पैदा जन्माला आले काय माहिती, नुसता खा खातेच खातेच नुसता.
संपलं.
मला मी खाणार आहे, मम्मी खाणार आहे, तू खाणार आहेस, त्यामुळे त्या हिशोबानं कर. किती करायला पाहिजे म्हणजे तिला विचारतं म्हणजे करणार कोण आहे, करणार कोण आहे?
तिला विचारलं जा. मी
हां मग लवकर करा.
दोन करते.
तर आता बहिणीनं दोन मॅगी घेतल्यात करायला, त्या दोन मॅगी एक ठेवला आहे, एक बचत करायला लागली आज ते सोडा चालायचं. देख सकते हो हमारे घर में अभी मैगी बन रही है, हमारी बहना मैगी बना रही है, देख सकते हो आप. आता बघा तिने मॅगी त्या टाकल्या बघा, आहे काय अशी मॅगी वगैरे टाकल्या आणि आता चुरा वगैरे टाकलेला बघा सगळा तो सगळं व्यवस्थित. बहीण माझी मॅगी करायला, मागच्या वेळी तुम्ही जेवण करायला बघत होता असा, ते मॅगी करल्या. प्रॉपर पोरगी संसाराला लागल्या हे आपल्याला दिसून येते यातनं. प्रॉपर थोड्या दिवसातच लगीन करायचं आहे, जरासं
खुळाई आहे, खुळाई आहे,
राहिले जरासं राहिले असं सगळं चालायचं.
खुळाई.
मॅगी यात टाकल्या, इकडं मग बहिणीनं आमटी पण लावलेली, मम्मीने लावल्या काय बरोबर, मग काय विषय नाही.
मी नाही, मम्मी ना.
प्रामाणिक आहे पोरगी, पाम प्रामाणिक आहे, काय विषय नाही. मग ते मॅगी टाकल्या इथं. आता थोड्या वेळ जरा रेसिपी चालू होईल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मी जरा मसाल्याचं पाकिट टाकून बघतो, मला टाकायचं का, मग कधी टाकायचं?
ए आत्ता कुठं टाकायलायस? नंतर टाकायचं.
हां टाका लईस, काय भाषा वापरायला लईस? हां टाका लईस आणि काय भाषा वापरायला लईस कळते काय तुला? हं?
आज सोडा, ठीक आहे, ओके. बहीण आता कोथिंबीर घेऊन आले बघा. कोथिंबीर वगैरे सगळं ऑल प्रॉपर करते बहीण, काय असं चुकवत नाही, सगळं तिला प्रॉपर लागते व्यवस्थित. आता चाकू चाकू उडका लागल्या, कोथिंबीर आणल्या आणि तिला चाकू उडका लागल्या.
चाकू.
तिकडे आपल्या मॅगी अर्धी निम्मी शिजत झाल्या बघा, हाय काय. तो कोथिंबीर आणून ठेवल्या मॅगी, इकडे आमटी शिजायला लागल्या. ओके, तर बघू शकताय माझ्या बहिणीला कामाला लावून आमची आई कशी निवांत बसल्या बघा, हाय काय. कॉन्टेंट क्रिएटिंग करत बसल्या, निवांत रील्स एन्जॉय करत बसल्या आणि बहीण माझी तिकडे कामं करायला लागल्या. काय करायचं सांगा, ही आमची आई चुकीचं आहे.
आई कामात येऊन दमून येऊन आता धुणं धुवून स्वयंपाक करून मग बसली आहे. तशी बसाय नाही काय?
तर काय स्वयंपाक. तर भावांनो तुम्ही बघू शकता बहिणीनं कोथिंबीर कुठं कधी कापून ठेवल्या आणि मला मसाला टाका बोलले. एक पहिला घेतो मसालाच टाकायचं काहीतरी असते. त्या व्हिडिओ करत करत मसाला टाकले, मसाला कुठे बाहेर पडला म्हणजे बोंबच आहे. काय आलं नुसतं असं हलवायचं जरा, वरनं कोथिंबीर टाकली की आपली मॅगी तयार, बरोबर काय? हा, तर बघू शकता माझ्या बहिणीनं आता मॅगी गेल्या, ते खायला चालू आलं बघा. मम्मी आमची वाढ लागल्या, मला बी जरा दिले. तर बघू शकता जरा बंद कर दे. माझ्या बहिणीनं आता मॅगी केल्या, मॅगी टेस्ट करतो जरा कशी झाल्या बघतो. चांगली झाली असली तर बघूया, चांगली झाली तर लवकर लगीन करायचं, बाद झाली तर जरा शिकवायचं आणि मग लगीन करायचं, एवढा काही विषय नाही.
ए तोंड बंद कर.
काय चौक आहे ना, थांबा जरा जास्त घेतो. झालं झालं बऱ्यापैकी झाल्या व्यवस्थित,
हा बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी व्यवस्थित झाल्या व्यवस्थित, ठीक आहे.